तर पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता मठामध्ये, आपल्या तिथं मठ आहे तिथं जायचं आहे आणि कृष्ण जन्म सोहळा साजरी करणार आहे. तर आपण पाहू ते कसं काय आहे आणि पूर्ण तुम्हाला पण दाखवतो. तर चला मग जाऊया आता. आणि हे व्हिडिओ शेवटलो बघा यार मित्रांनो. आणि आता वाजलेले साडे अकरा, साडे अकराला मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करू राहिलो यार, एवढं लक्षात ठेवा यार, मग इतकं नसतंय राव. तर पब्लिक, हे आपलं मंदिर आहे, तर इथंच होणार आहे आता श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव. तर आज पंधरा मिनटं बाकी आहे, तर पंधरा मिनटानंतर इथं जन्मोत्सव होणार आहे. तर बघू मग कसा विषय होतो. हे कसे येऊन बसले पाय
सिस्टम पर नाही.
हाय. तर मित्रांनो, हे बघा आपण आलेलो आहे श्रीकृष्ण मंदिरामध्ये आणि हे बघा आता टाइम झालेला आहे श्रीकृष्ण जन्मोत्सव याचा. हे श्रीकृष्ण मंदिर आहे बघा, हे का झोपलेलं आहे बघा टिलू. हे आपले काका संजू काका आहेत.
सध्या आरती सुरू आहे. धडाधड धड. तर पब्लिक झालेला आहे आता कृष्ण जन्म. आता वाजलेले आहेत बारा आणि हे आपले आबा ते म्हणा आबा म्हणा ना काही कृष्ण जन्म झालेला आहे काहीतरी म्हणा. फटाकडे नीट लावलेले. बाप बाप बाप, सारा सिस्टम हँग झालेला आहे इथं. अंकल बी आलेले आहेत मित्रांनो.
हम्म फोडलं का? तर पब्लिक आता वाजलेले बारा आणि आज झालेला आहे आपले कृष्ण यांचा जन्म. तर आता फटाकडे बिटाकडे एकदम ओके मध्ये वाजलेले आहे. आणि मी पहा श्रीकृष्ण ज जैन मंदिर इथं मी आलेलो आहे. तर आपण आता आतमध्ये आरती सुरू आहे. तर आरती संपल्यावर पूर्ण आरतीचा व्लॉग म्हणजे बनवलेला आहे, घेतलेला आहे, ते तुम्हाला तुम्ही पाहिलंच असेल. आता मी पूर्ण व्लॉग बनतो, शेवट लोक बघा यार मित्रांनो, असं नका करू यार. भाई लोक बारा वाजता उठून आलो तुमच्यासाठी, झोपलो होतो इथं, झोप नाही यार, डोळ्याला पहा हे असं असतं का यार.
वासुदेव बाळ घेऊन गेला जो बाळा जो पुढे आता काय प्रकार झाला, यमुना नदी समापूर आला, पर्जन्याने जोर पुढे हो केला, शेषाने देवावर फणा धरिला, जो बाळा जो रे जो, शेषाने देवावर फणा धरिला, जो बाळा जो रे जो.
सिस्टम पहा, प्रसाद अय घ्या प्रसाद या टिलू सेवेकरी हो. अय टिलू इकडे बघ, जास्त दी. अय खायचं का? गद्दारी करतो तू. अय टिलू
वसुदेव चिंताग्रस्त झाला, यमुना नदी समापूर केला, आणि पुढे चमत्कार कैसा हो झाला, बाळाच्या पायी पाणी लागला, सरसर पूर लागला, यमुना नदीने रस्ता हो दिला, जो बाळा जो रे जो, यमुना नदीने रस्ता हो दिला, जो बाळा जो जो रे जो.
हा हे प्रसाद, दुसरा प्रसाद. काय खाऊ राहिले? काय काय आलं तुम्हाला? सफरचंद आलते का? याचं काही होऊन जाईल.
वसुदेव बाळा घेऊन गेला, यशोदेच्या स्वाधीन केला, पुन्हा बंदीखानी रस्ता धरला, घेऊन आला नंदाच्या बाळा जो बाळा जो रे जो, घेऊन बाळा जो बाळा जो रे जो.
काय तू सेवेकरी धरलं गेले थोडं फेमस झाला.
पहिल्या दिवशी रंग लाल म्हणे यशोदेला पुत्र हो झाला, गोपी गवळणीने शृंगार केला, साऱ्या राज्यात आनंद झाला, जो बाळा जो रे जो, साऱ्या राज्यात आनंद झाला, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, गोपी गवळणी झाल्या हो दंग, पाहुणे बाळाचा सावळा रंग, देव देव लागली रांग जो बाळा जो रे जो
किती आहे? तिसरं आहे का? घेतलं घेतलं
तिसऱ्या दिवशी वाजे चौघडा
अजून सिस्टम येऊ राहील, थांबा.
भरला हो वाडा.
शिवम काय नाही आपण आहे म्हणतो चिडीचं हा.
यशोदा मातेचा जीव झाला थोडा, नारळ फोडा जो बाळा जो रे जो.
मला लय चिडायची त्या गाण्यावर.
नारळ फोडा जो बाळा जो रे जो.
मला ऐकेल तर त्यांनी, मला ऐकेल तर बा कोणाच तरी चप्पल.
चौथ्या दिवशी एकादशीला उपवास व्रत.
ते असे यांच्यापासून लांब राहत. आता पाहणे सुरू झालेले म्हणायचे आणि कवर पण चलन आपलं. चला घरी आता. चला अण्णा, येऊ का अण्णा?
गोकुळाष्टमी निमित्त सर्वांना शुभेच्छा.
हार्दिक. हा, हे पहा, अण्णांनी शुभेच्छा द्यायला. तुम्ही पण अण्णाला कमेंट मध्ये शुभेच्छा द्या.
हा, सर्व भाविक भक्तांना गोकुळाष्टमी निमित्त श्रीकृष्णाच्या शुभेच्छा.
चला अण्णा, शुभेच्छा. तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये शुभेच्छा द्या आता. चला, हे आपले बाबा.
प्रसाद घेतला नाही.
बस इतकंच काफी आहे. चला मित्रांनो, भेटू आता उद्या. आपली चप्पल गायब झाली.
गुड मॉर्निंग म्हण सकाळी सकाळी.
हा,
गुड मॉर्निंग म्हण.
सकाळ झाली. हा, गुड मॉर्निंग बर का. आता बारा बारा साडेबारा झाली.
काय युट्यूब?
काय नाही, चला ना आपलं तिकडे गल्लीत. हे इकडं आणा, येऊ राहिला राव. बरं चला ना आपलं गल्लीत. असं ना करू, ते दारू प्यायले वाट राहिलं. चला तर पब्लिक, झालेला आहे कृष्ण जन्म सोहळा कंप्लीट. तर चला आता घरी भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जेवढ्यात जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढं शेअर करा. करीत राहा, पाठीत राहा, कोणाला तरी पाठा यार तुम्ही. आता भैकल्यावानी बोल राहिलो मी. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching, bye bye. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पंचवीस वेळेस मी पुढच्या व्लॉगमध्ये भेटू म्हणून राहिलो.